टीव्हीवर दिसणाऱ्या आपल्या आवडत्या अभिनेत्याचं खरं वय आणि नावे नक्की काय असतील हे जाणून घेण्याची इच्छा सर्वांनाच असते. प्रत्येक अभिनेत्याचे वय हे त्याच्या लाईफस्टाईलनुसार तसेच खानपान, योगा, जिम आणि व्यायाम या साऱ्या गोष्टींवर अवलंबून असते. काही अभिनेत्यांचं वय कमी असूनही ते जास्त वयाचे असल्यासारखे दिसतात, तर काही अभिनेत्यांचे वय हे जास्त असूनही ते कमी वयाचे असल्यासारखे दिसतात. चला तर मग जाणून घेऊया झी मराठी वाहिनीच्या अभिनेत्यांचे खरं नाव आणि नक्की वय किती आहे. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग पाहूया झी मराठी वाहिनीवरील नायकांचे खरे वय आणि नावे. नंबर 1, निखिल दामले. जन्म 4 डिसेंबर 1998, वय 26 वर्ष. निखिल सध्या कमळी या मालिकेत ऋषीची भूमिका साकारत आहे. प्रेक्षकांना कमळी आणि ऋषीची जोडी खूप आवडत आहे. तसेच कमळी ही मालिका झी मराठी वाहिनीची नंबर 1 मालिका बनली आहे. नंबर 2, स्वराज नागरगोजे. जन्म 9 नोव्हेंबर 1996, वय 29 वर्ष. स्वराज सध्या तारिणी या मालिकेत केदारच्या भूमिकेत झळकत आहे. प्रेक्षकांना केदारची भूमिका फार आवडत आहे. नंबर 3, मेघन जाधव. जन्म 7 जून 1992, वय 33 वर्ष. मेघन सध्या लक्ष्मी निवास या मालिकेत जयंत या खलनायकाच्या भूमिकेत झळकत आहे. नंबर 4, कुणाल शुक्ला. जन्म 8 सप्टेंबर 1988, वय 37 वर्ष. कुणाल शुक्ला सध्या लक्ष्मी निवास या मालिकेत सिद्धूच्या भूमिकेत झळकत आहे. प्रेक्षकांना सिद्धू आणि भावनाची जोडी फार आवडत आहे. तसेच लक्ष्मी निवास या मालिकेने यंदाच्या झी मराठी अवॉर्ड 2025 या सोहळ्यामध्ये सर्वाधिक पुरस्कार पटकावले होते. नंबर 5, प्रसाद जवादे. जन्म 30 नोव्हेंबर 1988, वय 36 वर्ष. प्रसाद सध्या पारू या मालिकेत आदित्यच्या भूमिकेत झळकत आहे. प्रेक्षकांना पारू ही मालिका देखील फार आवडत आहे. तसेच पारू आणि आदित्यची जोडी देखील प्रेक्षकांमध्ये पसंतीची जोडी बनली आहे. नंबर 6, किरण गायकवाड. जन्म 12 जून 1992, वय 33 वर्ष. दरम्यान किरणने एका मुलाखतीत सांगितलं होतं, त्याची जन्मतारीख ही खरी नाहीये. त्याच्या शाळेतील दाखल्यावर ही जन्मतारीख लावली गेली आहे. त्याला त्याची खरी जन्मतारीख माहीत नाहीये. किरण गायकवाड हा देवमाणूस मधला अध्याय या मालिकेत गोपाळ ही खलनायकाची भूमिका साकारत आहे. म्हणजेच गोपाळ या खलनायकावर ही मालिका आधारित असल्यामुळे तो मुख्य भूमिकेत आहे. नंबर 7, सायंकित कामत. जन्म 7 ऑगस्ट 1995, वय 28 वर्ष. सायंकित सध्या सावळ्याची जणू सावली या मालिकेत सारंगच्या भूमिकेत झळकत आहे. सावळ्याची जणू सावली ही मालिका यंदाच्या झी मराठी अवॉर्ड सोहळ्यात सर्वोत्कृष्ट मालिका बनली आहे.
नंबर 8, नीरज गोस्वामी. जन्म 2 मार्च 1992, वय 33 वर्ष. नीरज सध्या तुला जपणार आहे या मालिकेत अथर्वच्या भूमिकेत झळकत आहे. प्रेक्षकांना ही मालिका सध्या खूप आवडत आहे. तसेच अथर्व आणि मीराची जोडी देखील प्रेक्षकांच्या मनावर राज्य करत आहे. नंबर 10, सुबोध भावे. जन्म 9 नोव्हेंबर 1975, वय 50 वर्ष. सुबोध भावे हे वीण दोघांतली तुटेना या मालिकेत समरच्या भूमिकेत झळकत आहे. समर आणि स्वानंदीची जोडी देखील प्रेक्षकांना फार आवडत आहे. तसेच वीण दोघांतली तुटेना ही मालिका TRPमध्ये आता चांगला परफॉर्मन्स करत आहे. नंबर 11, तुषार दळवी. जन्म 6 ऑगस्ट 1967, वय 58 वर्ष. तुषार दळवी हे लक्ष्मीनिवास या मालिकेत झळकत आहेत. या मालिकेत ते श्रीनिवास ही भूमिका साकारत आहेत. तसेच प्रेक्षकांना लक्ष्मीनिवास ही मालिका खूप आवडत आहे. दरम्यान तुषार दळवी हे झी मराठीवरील नायकांमध्ये सर्वात जास्त वय असलेले नायक आहेत. तर ही होती झी मराठी वाहिनीवरील नायकांची खरी नावे आणि वय. या नायकांपैकी तसेच खलनायकांपैकी तुमचा आवडता कोण हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये झी मराठीवरील इतर खलनायिकांचे खरे वय आणि नावे जाणून घ्यायला आवडतील का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.